नमस्कार धुळेकरांनो, आता धुळे जिल्ह्यासाठी नवीन बांधकाम म्हणजेच कामगार भवन हे होणार आहे. मोठं कामगार भवन हे आता धुळे जिल्ह्यासाठी बांधण्यात येणार आहे. यासाठी 14 कोटी 78 लाख रुपये राज्य सरकारने मंजूर केलेले आहेत. मित्रांनो, धुळे या जिल्ह्याकरिता नवीन कामगार भवन बांधकामास प्रशासकीय मान्यता मिळाली असून आता याचं काम लवकर सुरू करण्यात येणार आहे. काय ही संपूर्ण अपडेट आहे जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओमधून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्यातील संघटित व असंघटित क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या सोयीसाठी व कामगार विभागाअंतर्गतची सर्व कार्यालये एका छताखाली आणण्याच्या उद्देशाने प्रत्येक जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी कामगार भवन उभारण्याचा शासनाचा मानस आहे. त्यानुसार 7/12/2023च्या शासन निर्णयानुसार राज्यातील प्रत्येक जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी कामगार भवन उभारण्यास व त्यांच्या बांधकामास तत्वत मान्यता देण्यात आली होती. तसेच प्रत्येक जिल्ह्यांमध्ये कामगार विभागाची कार्यरत असलेली कार्यालये व त्या कार्यालयातील आकृती बांधानुसार शासकीय मानकाप्रमाणे आवश्यक असलेली जागा याचा विचार करून कामगार भवनाचे 4 प्रकारामध्ये वर्गीकरण करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तयार करून घेण्यात आलेल्या अ, ब, क व ड या 4 प्रकारच्या योजना संकल्प आराखडे त्यानंतर दिनांक 28/12/2023 रोजीच्या पत्रानुसार मान्यता आता राज्य सरकारने याला दिलेली आहे. मित्रांनो, तर धुळे येथे सरकारी कामगार अधिकारी यांचे कार्यालय सद्यस्थिती भाडे तत्वावर खाजगी इमारतीत कार्यरत आहे. अपुऱ्या जागेअभावी दैनंदिन कामकाज करण्यास अडथळा निर्माण होतो. तसेच शासनाचा निधी इमारतीच्या भाडेपोटी खर्च होत होता. सदर कार्यालयासाठी धुळे अवदान औद्योगिक क्षेत्रात प्लॉट क्रमांक P106 भूखंडावर 3181 चौरस मीटर जागा उपलब्ध झालेली आहे व त्याची ताबा पावती प्राप्त आहे, असे सरकारी कामगार अधिकारी धुळे यांनी त्यांच्या पत्रामध्ये 9/1/2025 रोजीच्या पत्रात नमूद केलेले आहे. मित्रांनो, कामगार आयुक्तालय संदर्भ क्रमांक 3 व 5 येथील पत्रानुसार धुळे येथे कामगार भवन नवीन प्रशासकीय इमारत बांधण्यासाठी रुपये 14 कोटी 71 लाख रुपये एवढी रक्कम राज्य सरकार जमा करत आहे. इतक्या रकमेचा प्रस्ताव मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग नाशिक यांच्या तांत्रिक मान्यतेने शासन मान्यतेकरिता सादर केलेला आहे. सदर बाब विचारात घेत धुळे येथे कामगार भवन प्रशासकीय इमारत बांधकामाच्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्याची बाब शासनाने घेतलेली किंवा शासनाने याला मान्यता दिलेली आहे. मित्रांनो, तर बघा, जे सद्यस्थिती बांधकाम कामगार विभागात तर ते भाडेतत्वावर ते चालू आहे. तर आज जो तर हीच गोष्ट राज्य सरकारने लक्षात घेत आता धुळे जिल्ह्यासाठी एक भव्य आणि दिव्य असं कामगार भवन हे निर्माण होणार आहे मित्रांनो. त्यासाठी हा शासन निर्णय 7 जुलै रोजी प्रकाशित केलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, राज्य सरकारने आता मंजुरी दिलेली धुळ्याचा नवीन कामगार भवन बांधण्यासाठी जी रक्कम आहे 14 कोटी 71 लाख रुपयाच्या आसपास ही रक्कम मंजूर केलेली आहे मित्रांनो. तर आता लवकरच धुळ्याला नवीन कामगार भवन मिळणार आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या धुळ्यांच्या नागरिकांपर्यंत नक्कीच शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण राज्य सरकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा.